जर तुम्ही रेल्वेमध्ये नोकरीचं स्वप्न पाहत असाल, जर तुमचं शिक्षण दहावी, I T I किंवा पदवी शिक्षण झालेलं असेल आणि जर तुम्हाला सरकारी तसेच केंद्रीय सरकारी नोकरी हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं तुम महत्त्वाचं ठरेल. कारण मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड अर्थात आर आर बीकडून एक जाहीर या जाहिरात या ठिकाणी येते. मित्रांनो, तब्बल बावीस हजारपेक्षा जास्त जागाची मोठी भरती जाहीर करण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ही भरती कोणासाठी आहे, पात्रता काय आहे, वयाची अट काय असणार आहे, पगार किती असणार आहे आणि अर्ज कधीपासून आणि कसा करायचा, सगळ्यात शेवटची डेट कुठली असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही ही संधी चुकवू नये यासाठी काय काळजी मित्रांनो घ्यायची. मित्रांनो, ही भरती आहे सेंट्रलाइज एम्प एम्प्लॉयमेंट नोटीस, याच्यामधून नंबर दो झिरो नऊ दोन हजार पंचवीस असा याचा नंबर आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड्स म्हणजेच आर आर बी मार्फत ग्रुप डी प्रकारच्या पदासाठी ही भरती जाहीर जाहीर करण्यात आलेली आहे. सध्या ही इंडिकेटिव्ह नोटीस या ठिकाणी दिलेली आहे, म्हणजेच मुख्य सविस्तर जाहिरात थोड्याच दिवसात मित्रांनो या ठिकाणी येणार आहे. महत्त्वाच्या तारखा, वय, पगार, अंदाजे जागा याची अधिकृत माहिती या नोटीसमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, एकूण जागा बावीस हजार पेक्षा जास्त या ठिकाणी येणार आहेत. या ठिकाणी हा आकडा अप्रॉक्स सांगितलेला आहे. या जागा संपूर्ण भारतातील सर्व आर आर पीजमध्ये असणार आहे, म्हणजेच मुंबई, पुणे, नागपूर, भुसावळ, सोलापूर तसेच उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम रेल्वे सर्व ठिकाणी ही भरती मित्रांनो होणार आहे. ही संख्या अंदाजे आहे, अंतिम जाहिरातीत थोडाफार बदल होऊ शकतो मित्रांनो. आणि ही भरती आहे, यामध्ये सर्वसाधारणपणे खालील प्रकारची पदं मित्रांनो या ठिकाणी पुढील असतात. ट्रॅक मेंटेनर या ठिकाणी असतो, हेल्पर, असिस्टन्स, पॉईंट्समॅन या ठिकाणी असतो, गेटमॅन असतो, पॉर्टर, हॉस्पिटल असिस्टन्स या ठिकाणी असतो. लेवल एकची ही पदे आहेत मित्रांनो ग्रुप डीमध्ये. नेमकं पद कोणतं मिळेल हे मेरिट आणि रिक्त जागानुसार मित्रांनो ठरवलं जातं. आता सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी पे काय असतो, तर सेवन्थ पे कमिशननुसार तुम्हाला त्या ठिकाणी अप्रॉक्सली तुम्हाला त्या ठिकाणी अठरा हजारपासून पेमेंट पुढे मिळतो. याशिवाय डी ए असतो, एच आर ए त्या ठिकाणी लागतो, टी ए तुम्हाला मिळतो, मेडिकल सुविधा मिळतात, पेन्शन, एन पी एस असतं, सरकारी सुट्ट्या तुम्हाला त्या ठिकाणी मिळतात. एकूण मिळकत साधारणतः बावीस हजार ते पंचवीस हजारपर्यंत सु शहरानुसार सुरुवातीला पेमेंट तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतं. वय मोजण्याची जी तारीख असते मित्रांनो ते आपल्याला या ठिकाणी एक एक दोन हजार सव्वीसपासून ते का मोजावं लागेल. किमान अठरा ते जास्तीत जास्त तेहतीस वर्ष त्या ठिकाणी तुमचं वय व मर्यादा असते. आरक्षणामध्ये तुम्हाला सवलत दिली जाते. एस टी किंवा एस टी जर आपण असाल तर पाच वर्षाची सवलत असते, ओ बी सी असाल तर तीन वर्षाची सवलत असते.
एक सर्व्हिसमॅन जर असणार असाल तर नियमानुसार त्या ठिकाणी तुम्हाला आरक्षणामध्ये सवलत, वयामध्ये सवलत दिली जाते. याची सविस्तर माहिती फायनल आपल्याकडे ॲड आल्यानंतर, फायनल जाहिरात या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला नक्कीच या चॅनल Abhijat Marathi या चॅनलवर दिली जाईल. त्यासाठी Abhijat Marathi या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि मागील सुद्धा व्हिडिओ मित्रांनो पाहून घ्या, जेणेकरून आपल्याला अभ्यासाला मदत होईल. शैक्षणिक पात्रता आर आर बीसाठी काय असणार आहे तर मित्रांनो यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन आपण या ठिकाणी बघणार आहे. ॲज पर डिटेल या ठिकाणी आपल्याला जाहिरातीमध्ये तर मिळणारच आहे, परंतु आपण आत्ता पाहूयात साधारणपणे लेवल एकसाठी दहावी पास किंवा I T I किंवा आपल्याला त्या ठिकाणी काही पदासाठी, मुख्य पदासाठी मित्रांनो पदवी लागत असते. अंतिम जाहिरात येईपर्यंत अंदाज आत्ताच आपल्याला पाहायचा नाही. सविस्तर पात्रता ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये नक्कीच आपण पाहणार आहोत. मित्रांनो अर्ज कसा करायचा, अर्ज कधीपासून सुरू हो सुरुवात होणार आहे तर एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून. अर्जाची शेवटची तारीख मित्रांनो वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. दिलेल्या नोटिफिकेशनमध्ये आपण पाहू शकता की अशा प्रकारच्या या ठिकाणी ऑनलाईन मोडमध्येच त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. W W dot R R B apply dot G O V dot in या संकेतस्थळावर आपल्याला अर्ज करायचा आहे. ऑफलाईन अर्ज मित्रांनो कुठेही चालणार नाही. या ठिकाणी आर आर बीने स्पष्ट सांगितलेलं आहे की आधार आधार कार्ड त्या ठिकाणी आपल्याला लागणार लागणार आहे. अर्ज भरताना आधार व्हेरिफिकेशन मित्रांनो आवश्यकच आहे. आधारावरील नाव, जन्मतारीख दहावीच्या प्रमाणपत्राशी शंभर टक्के मित्रांनो जुळली पाहिजे. नवीन फोटो त्या ठिकाणी फिंगरप्रिंट म्हणजेच आयरिश अपडेट का असणं तुमचं आवश्यक आहे, नाहीतर अर्ज रिजेक्ट होण्याची मित्रांनो दाट शक्यता या ठिकाणी असते. आपल्याला ऑफिशियल जाहिरातीमध्ये आल्यानंतरच मित्रांनो अंतिम स्पष्ट होणार आहे की लेवल एकसाठी कुठला अभ्यासक्रम असणार आहे. तर स आपण अभ्यास या ठिकाणी कम्प्युटर बेस्ड टेस्ट या ठिकाणी होणार आहे, ज्याला सी बी टी असं म्हणतात. त्याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, सामान्य विज्ञान, सामान्य जागरूकता अशा पद्धतीचे या या घटकावर आधारित प्रश्न असतात. या विषयावर या सब्जेक्टला अनुसरून प्रश्न असतात. त्या ठिकाणी फिजिकल इफेक्ट टेस्ट जे असते त्याला पी ई टी असं म्हणतात आपण, ती शेवटी त्या ठिकाणी काही पदासाठी असते. नंतर असं ही ह्या टेस्ट झाल्यानंतर फिजिकल टेस्ट असेल किंवा आपली लेखी टेस्ट झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला पुढील प्रक्रिया जी असते ती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल करणं खूप गर गरजेचं आहे. रेल्वे या गोष्टी मित्रांनो करूनच घेते. महत्त्वाच्या सूचना, अर्ज भरताना मित्रांनो घाई बिलकुल करायची नाही. एकाच आर आर बीसाठी अर्ज करा. चुकीची माहिती मित्रांनो या ठिकाणी देऊ नका. आधार अपडेट करून ठेवा. अंतिम तारीख येण्यासाठी अर्ज पूर्ण करा. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आहे, अफवावर विश्वास ठेवू नका, फेक वेबसाईटवर अर्ज करू नका. आणि रेल्वे लेवल एक दोन हजार सव्वीसमधील सर्वात मोठ्या भरतीपैकी एक आहे आणि तुम्ही जर तयारी करत असाल तर आजपासूनच अभ्यासाला सुरुवात करा. या व्हिडिओखाली तुमचे प्रश्न कमेंट करा. मित्रांनो हा व्हिडिओ नक्की आपल्या मित्रांजवळ शेअर करा, नातेवाईकांजवळ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशा सरकारी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.